खासदार साहेब, कार्यकर्त्यांना राहत नाही, वेळ किती झाला आहे त्याचं भान राहत नाही. इतकं प्रेम प्रत्येक गावामध्ये तुम्हाला बघायला मिळालं असेल. मी पहिल्यांदा खासदार साहेबांना जेव्हा बघितलं तेव्हा ते दहावीत होते. मी आणि श्याम कोल्हे एस टीने आपटे प्रशालाच्या प्रांगणात आलो होतो आणि तिथं खासदार साहेबांचं मी अमोल कोल्हेंचं भाषण ऐकलं. त्यावेळेला मी श्यामला सांगितलं, अरे दिलीप इथं पिक्का पडला आहे. आणि मी त्यावेळेस मुलाचे पाय पाळण्यात दिसतात त्याच वेळेस भाकीत केलं. एस टीत परत येताना एस टीत सांगितलं का हा मुलगा खूप वर्सटाईल आहे, विविध क्षेत्रात जाणार आहे आणि जिथं जाईल तिथं ठसा उठा उठवणार आहे आणि मोठा होणार आहे. असं माझं भाकीत आज इथं सत्य झालं आहे. आज कुठल्याही परिस्थितीत कोणाच्याही डोक्यावर हात नसताना, इकडच्या आमदाराचा, पलीकडच्या आमदाराचा आणि त्याच्या पलीकडच्या आमदाराचा हात नसताना सुद्धा मी दिल्लीमध्ये झेंडा रोवला होता. का पाठीवर हात पाठीवर हात मारून लढ मानणारा हा फक्त पवारसाहेबच आहे आपले. आणि आज आज डॉक्टर अमोल कोल्हे आहेत, त्यांनी त्याची पावलं ओळखली, त्याची बुद्धी ओळखली, कौशल्य ओळखलं आहे, आरोग्य, क्रीडा आणि बाकीच्या सगळ्या विषयामध्ये पारंगत असलेला आज आपला नेता त्यांनी आज पूर्ण महाराष्ट्रासाठी प्रवक्ता म्हणून आज आपल्याला दिला आहे. मी पवारसाहेबांचं इथं खूप मोठं ऋण मानतो. त्यांनी एवढे ऐंशी वर्षापेक्षा जास्त वय असूनसुद्धा त्यांनी प्रगल्भ राजकारणातला वेळ इथं त्यांनी दिलेला आहे. आणि आज एक्झिट पोल सांगतोय खासदार साहेब, मी तुमच्या व्हॉट्सअपला टाकलं आहे, मी पाच सहा एक्झिट पोलचा कंपाईल केला आहे आणि दोनशे बावीस बी जे पी जाते आणि काँग्रेस प्लस दोनशे त्र्याहत्तर जाते आणि बाकीचे अडतीस जाते. तर ह्या नवीन प्रकारचं एक्झिट पोल आणि तुमचा याच्यात निश्चित विजय आहे लाख मताने. आज तुम्हाला साथ आहे ती माऊलींची, माऊली खंडागळे आणि चेअरमन साहेब आपले शेरकर, दादा शेरकर यांची साथ असल्यावर आप आपल्या कुठे जायची गरज नाही. तुम्ही प्रत्येक भाषणात ज्यावेळेस त्रिकू त्रिकूट म्हणता, त्रि पूर्वी त्रिकूट म्हणता, ते त्रिकूट दोन पळून गेले, परंतु ते परंतु हे पळून न जाणारे मित्र तुमच्यासोबत आहेत. आज तुम्हाला इथं भीती मा बाळगायची काही कारण नाही. आज सगळी ज्येष्ठ मंडळी इथं आहेत, तुषार आहे, डोले साहेब आहेत, आमचे चौगुले साहेब आहेत, या सगळ्या ज्येष्ठ मंडळींची तुम्हाला आशीर्वाद आहे. मी सर्व आ आर्वीच्या वतीनं आपल्याला आश्वासन देतो की बोरगाव इथं इथं मतदान आम्ही शंभर टक्के करून घ्यायचा प्रयत्न करू, असे एक आश्वासन देतो आणि थांबतो. धन्यवाद.